महाराष्ट्र लोकसेवा आयोगाकडून घेतल्या जाणाऱ्या गट ब संयुक्त पूर्व परीक्षा व गट ब संयुक्त मुख्य परीक्षा, गट क संयुक्त पूर्व परीक्षा व गट क संयुक्त मुख्य परीक्षा या चारही परीक्षांमधील सामान्य क्षमता चाचणी या पेपर अंतर्गत तसेच राज्यसेवा मुख्य परीक्षेतील सामान्य क्षमता चाचणी या पेपर अंतर्गत आधुनिक भारताचा इतिहास विशेषतः महाराष्ट्राच्या संदर्भात हा निर्णायक घटक. राज्यसेवा पूर्व परीक्षेतील पेपर 1 अंतर्गतही भारताचा इतिहास व भारतीय राष्ट्रीय चळवळ महाराष्ट्राच्या भारांशासह हा एक महत्त्वाचा घटक. राज्यसेवा मुख्य परीक्षेतील सामान्य अध्ययनाच्या पहिल्या पेपरमध्येही भारतीय वारसा आणि संस्कृती, कला साहित्य, संत चळवळीच्या विशेष संदर्भात भक्ती चळवळ, आधुनिक भारताचा इतिहास व स्वातंत्र्य लढा आदी अभ्यासक्रमांतर्गतही विचारले जाणारे प्रश्न महाराष्ट्राच्या संदर्भात विचारले जाणे अपेक्षित असते. सर्व परीक्षांचा एकत्रित व साकल्याने विचार करून महाराष्ट्राचा इतिहास भारताच्या पार्श्वभूमीवर या संदर्भाची रचना साकारली आहे. ज्येष्ठ व्यासंगी व अभ्यासू के'सागर सर आणि प्राध्यापक व्ही बी पाटील सर यांच्या सिद्धहस्त लेखणीतून साकारलेला संदर्भ ग्रंथ. महत्त्वाच्या प्रश्नांच्या उत्तरांच्या गाभ्याशी स्थिरवणारी प्रकरण रचना व नेहमीची साधी सोपी भाषा असा संदर्भ ग्रंथ मागवण्यासाठी दिलेल्या लिंकवर क्लिक करा आणि यशोदाई संदर्भ आजच मागवा.